आज आपण Creative Bites या आपल्या चॅनलवर केळी आणि नाचणीचं कॉम्बिनेशन तयार करून एक जबरदस्त अशी मिठाई तयार करणार आहोत. आपल्याकडे बऱ्याच वेळेला कुठलं फंक्शन वगैरे असेल तर बरेच जण गिफ्ट म्हणून फळं आणतात आणि अशा वेळेला केळी जर जास्ती आणल्या आणि खूप पिकल्या तर त्यांचं काय करायचं असा प्रश्न पडतो. त्यासाठी आपली ही आज ही खास रेसिपी आहे. ही जी रेसिपी आहे त्याला पिकलेलीच केळी लागतात. आता आपण आठ पिकलेली केळी घेतलेली आहेत. आपल्या रेसिपीला भरपूर पिकलेली केळी पाहिजेत. कमी कमी जर केळी असतील तर आपल्या मिठाईला फ्लेवर चांगला येणार नाही. दोन चमचे तुपामध्ये आपण केळी तीन ते चार मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीनं केळींना पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण आपण मॅश इथपर्यंत करणार आहोत की आपल्या क केळी आतपर्यंत व्यवस्थित तुपामध्ये भाजल्या गेल्या पाहिजेत. जोपर्यंत तूप केळामधनं बाहेर सुटत नाही तोपर्यंत आपल्याला केळींना क केळीच्या पल्पला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये एक कप रवा घेतलेला आहे. रवा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि आपला एक साईडला पल्प पण व्यवस्थित भाजला जातोय. आता आपण क मॅशरने मॅश करून घेतोय. बऱ्याच जण मिक्सरला पण काढतात, पण मिक्सरला काढण्यापेक्षा अशा पद्धतीने जर केलं तर आपल्या बर्फीला जे टेक्स्चर आहे ते जास्ती चांगलं येतं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिक्सरला काढू शकता. आता एक कप आपण साखर घेतलेली आहे आणि आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. आपल्याला हा पाक दोन तारी तयार करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला बर्फी बनवायची आहे. तुम्हाला जर या रेसिपीचा शिरा बनवायचा असेल तर पाक करायची काही गरज नाही आहे. उकळत्या पाण्यामध्ये साखर घालून नुसतं उक विरघळेपर्यंत उकळलं तरी पण चालतं. आणि आता आपल्या कढईमध्ये केळाच्या पल्पला तूप सुटत आलं आहे, त्यामुळं आपला हा पल्प आता रेडी झालेला आहे. आता आपला रवा पण भाजत आलेला आहे. आपल्याला रवा आपल्याला किंचित लालसर भा भाजून घ्यायचा होता. आता त्याच्यामध्ये आपण नाचणीचा रवा अर्धी अर्धा कप घालत आहोत. नाचणीचा रवा आपल्याला फक्त दोन मिनिट भाजायचा आहे. आपण नाचणीचा रवा हा थोडा जाडसर घेतलेला आहे. आपल्याला बर्फी रवाळ पाहिजे म्हणून आपण रवा जाडसर घेतला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. आता आपण हा आपला भाजलेला रवा आपण जो पल्प तयार भाजता केळीचा जो पल्प आहे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि परत एकदा सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला मिश्रण सर्व भाजून घ्यायचे. रवा, केळी आणि तूप हे सर्व व्यवस्थित भाजायचे, म्हणजे ते एकजीव झाले की त्यांचा फ्लेवर खूपच सुंदर येतो. आणि आपला पाक चेक करत राहायचे. आपल्याला दोन तारी पाक पाहिजे. एका ताटाला आपण तोपर्यंत तूप लावून घ्यायचे. आपली बर्फी तयार झाल्यानंतर आपण या ताटामध्ये घालणार आहोत.
आता आपला रवा व्यवस्थित पूर्ण केळी रवा एकजीव झाला आहे, मोकळा मोकळा झालेला आहे. साखरेचा पाक परफेक्ट होणं खूप गरजेचं असतं, कारण साखरेचा पाक जर बिघडला तर आपली बर्फी पण बिघडू शकते. साखरेचा पाक आपल्याला दोन तारी पाहिजे असं चेक करून बघायचे, तार आपल्याला लक्षात येते ती. हा पाक जर बिघडला किंवा कच्चा राहिला तर बर्फी सेट व्हायला खूप वेळ लागतो. अशा पद्धतीनं आपला हा आता दोन तारी पाक आपला दिसतोय तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हा पाक लगेचच आपण आपल्याला भाजलेला केळी रवा याच्यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आपली बर्फी एकदम पौष्टिक तयार झालेली आहे. आपण याच्यामध्ये जास्ती तुपाचा वापर केलेला नाही आहे आणि तुम्हाला जर साखरेच्या ऐवजी गूळ वापरायचा असेल तर गूळ पण वापरू शकता, त्यामुळे रेसिपीची पौष्टिकता आणि वाढू शकते. अच्छा, अशा पद्धतीनं आपलं सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ही रेसिपी खूपच जबरदस्त बनते. ह्या रेसिपीला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे केळी आहेत. भरपूर केळी घातली तर आपली ही रेसिपी जास्ती चांगली बनते. आपण या रेसिपीमध्ये रेग्युलर रवा आणि नाचणीचा रवा दोन्ही वापरला आहे, त्यामुळे आपण थोडासा फूड कलर घालतोय. फूड कलर घातल्यामुळे आपल्या रे रेसिपीला बर्फीला कलर खूप छान येईल. तो ऑप्शनल आहे, नाही घातला तरी पण चालेल, पण दिसायला खूप छान दिसलं तर मुलांना थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटतं, म्हणून आपण फूड कलरचा वापर केला आहे. आपला हा आता गोळा खूप घट्ट होत आला आहे, त्यामुळे आपण याला पावभाजीच्या मॅशरने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण आपल्या चॅनलवर नाचणीपासून भरपूर रेसिपीज तयार केलेल्या आहेत आणि केळीपासून सुद्धा किंवा वेगवेगळ्या फळांपासून आपण रेसिपीज तयार केलेल्या आहेत. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज नक्की बघा आणि तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपलं व्यवस्थित मॅश होऊन झालं आहे मिश्रण. जास्त पिकलेली केळी कोणालाच खायला आवडत नाहीत, पण जास्त पिकलेल्या केळ्यांमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचं प्रमाण भरपूर असतं, जे रक्तदाब आणि आपलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप उपयोगी ठरतं. ज्यांना सतत पायामध्ये क्रॅम्प्स येण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पिकलेली केळी अवश्य खावीत, त्यामुळे खूप फायदा होतो. नियमित केळी खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती मजबूत होते, मूड चांगला राहतो आणि व्हिटॅमिन बी सिक्स जे केळीमध्ये असतं, ज्याच्यामुळे मॅग्नेशियम स्नायूंना आराम मिळतो आणि झोप आपली व्यवस्थित होते. बऱ्याच जणांना वाटतं की केळी खाल्ल्यामुळे वजन वाढते, पण केळ्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं, जे आपली पचनक्रिया सुधारतं, बद्धकोष्ठतेपासून आपल्याला आराम मिळतं. त्यामुळे केळी ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. आता आपली मिठाई होत आलेली आहे. आता आपण मॅशरने व्यवस्थित तिला दाबून घेतोय, कारण आपलं जे मिठाईचं मिश्रण आहे ते खूप घट्ट झालेलं होतं. आणि आपण आता क-, बदाम वेफर्सच्या किसणीने किसून घेतलेले आहेत, त्यामुळे पातळ स्लाईस तयार होतात. आणि अशा पद्धतीने आपले स्लाईस रेडी आहेत, जे आपण आपल्या मिठाईवर घा-, पसरवणार आहोत. त्यामुळे दिसायला मिठाई खूप छान दिसते. ही मिठाई फेस्टिवलसाठी किंवा घरी कुठलं फंक्शन असेल, कोण गेस्ट येणार असतील तर आधी तुम्ही तयार करून ठेवू शकता. ही मुलांना खाण्यासाठी, टिफिनला डब्याला देण्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक आहे. एक दोन पीस जरी खाल्ले मिठाईचे तरी पोटभरीचं तयार होतं. चॉकलेट्सपेक्षा अशा पद्धतीच्या जर मिठाई आपण घरामध्ये केल्या तर मुलांचं चॉकलेट्स खाणे, बिस्किट्स खाण्याचं प्रमाण कमी होणार. आणि अशा पद्धतीचे फ्रेश पदार्थ जास्ती करून घरामध्ये बनवावेत, त्यामुळे घरातल्यांचं सगळ्यांचं आरोग्य खूप चांगलं राहतं. खायलाही खूप छान लागते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. घरी नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्ही जर घरी बनवली तर मला कमेंटमध्ये सांगा कशी बनली आहे ते. अशा पद्धतीची रेसिपी तयार करा आणि इथून पुढे कधीही पिकलेल्या केळी फेकून देऊ नका, कारण ते आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय पौष्टिक असतात आणि ही अशा पद्धतीच्या रेसिपीज खायलाही खूप छान लागतात. Thank you.